रम्या वसुंधराला पळता भुई थोडी, सासूसुने अक्षरशः केले हाल, कपटी खलनायिकांमध्ये जोरदार भांडण. लग्नानंतर होईलच प्रेमच्या आजच्या भागात काव्या आणि मानिनी मिळून रम्या वसुंधराला चांगला धडा शिकवतात. 1 सप्टेंबरच्या भागात काव्या आणि मानिनी रम्या वसुंधराचा हात धावून मागे लागतात. घरातील सगळी कामं त्यांच्यावर टाकून त्यांना टोमणे मारण्याची संधी सोडत नाहीत. मानिनी वसुंधराच्या प्रत्येक कृतीनंतर तिने नंदिनीला दिलेल्या त्रासाची आठवण करून देते. वसुंधरावर स्वयंपाकघरात काम करण्याची जबाबदारी असते तर रम्याला संपूर्ण घराची लादी पुसायला लावतात. अजिबात दयामाया न दाखवता त्यांच्याकडून काम करून घेतात. दुसरीकडे जीवा नंदिनी आनंद निवासमध्ये गणपतीची तयारी करताय तेव्हा नंदिनीला ही गोष्ट आठवून वाईट वाटतं की रम्या वसुंधराला काव्या आणि मानिनी खूप राबावून घेत आहेत. तेव्हा जीवा तिला समजावतो की त्यांची चूक नाही, अपराध केला आहे, त्या शिक्षेला पात्र आहेत. रम्या काव्याची तक्रार पार्थकडे करते की ती तिला मोलकरणीसारखं वागवते आहे. काव्या तरीही तिला काम सांगायचं थांबत नाही. पार्थही तिचं ऐकून घेत नाही, उलट तिच्या हातची कॉफी प्यायची नाही असंही ऐकवतो. मानिनी अक्षरशः वसुंधराच्या डोक्यावर बसून तिच्याकडून स्वयंपाकघरातील कामं करून घेते. मानिनी तिला खूप घालून पाडून बोलते. तिकडे लादी पुसता पुसता रम्या खाली पडते आणि तिची खूप चिडचिड होते. तेव्हा ती वसुंधराला म्हणते की वसुंधराने केलेल्या पापांची शिक्षा तिला भोगावी लागत आहे. वसुंधराने तिला आठवण करून देते की तिच्यासाठी तिने हा सर्व अट्टहास केला होता. दोघींमध्ये फूट पडून बाचाबाची होते. रम्या विचारते की तिने सगळं एकटीने ठरवलं तर मग तिच्या वाट्याचे भोग तिने का भोगायचे? दोन्ही मायलेकींमध्ये कडाक्याचं भांडण होतं आणि त्यावेळी मानिनी येऊन त्यावरून त्यांनाच ओरडते. तिच्या घरात असे वाद नको म्हणून दोघींना वेगवेगळ्या ठिकाणी कामाला लावते. स्वयंपाकघरात काम करताना वसुंधराचं बोट कापतं तेव्हाही रम्या तिला मदत करत नाही. तेव्हा मानिनी तिथे पण वसुंधराच्या जखमेवर चोळायला ती मलमपट्टी नाही तर मीठ देते. त्यानंतर वसुंधरा जाऊन रम्याची समजूत काढते. ती तिला समजावते की त्यांच्या भांडणाचा घरातील बाकीचे गैरफायदा घेतील. ती रम्याला सांगते की त्यांनी असे डोक्यात राग घालून वागता कामा नये. देशमुखांच्या विरोधात काही करायचं असेल तर त्या दोघींमध्ये एकी असायला हवी असं वसुंधरा समजावते. वसुंधरा केवळ एक संधीच्या शोधात असल्याचं म्हणते. ती असंही म्हणते की ती आता बाप्पाकडे प्रार्थना करणार आहे, या घरातील लोकांचं वाटोळं होऊ दे, त्या चौघांमधील एकी कायमची तुटली पाहिजे, असं काहीतरी व्हायला हवं असं तिच्या मनात असतं. दुसरीकडे काव्या नंदिनीला मानिनी सांगते की तिला त्या दोघींची मंगळागौर करायची आहे. दोघेही आधी ओढेवेढे घेतात पण मानिनीच्या हट्टापुढे त्यांचं काही चालत नाही. दुसऱ्या दिवशी हा सोहळा करण्याची तयारी ती दर्शवते. मानिनी आणि काव्यही याकरता तयार होतात. तर मित्रांनो, बघूया यांच्या मंगळागौर कार्यक्रमामध्ये रम्या आणि तिची आई काय गोंधळ घालतात ते. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.